नमस्कार. सध्याच्या घडीला Maharashtra राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आणि 355 तालुके आहेत आणि ते 36 जिल्हे विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम Maharashtra आणि कोकण अशा 5 भागांमध्ये विभागला गेलेला आहे. तर नागपूर, अमरावती, नाशिक, औरंगाबाद, पुणे आणि कोकण अशा 6 प्रशासकीय विभागामध्ये विभागला गेलेला आहे. परंतु आता या 36 जिल्ह्यामध्ये वाढ होऊन हे जिल्हे 50च्या वर जातील असं म्हणण्यात येत आहे, कारण की चर्चा रंगली आहे ती म्हणजे 21 जिल्हा निर्मितीची. बऱ्याच वर्षापासून महाराष्ट्रामध्ये 21 ते 22 नवीन जिल्हे तयार होतील असं म्हणण्यात येत होतं आणि त्या चर्चा पुन्हा एकदा उफाळून आलेल्या आहेत. येत्या 26 जानेवारी 2025 रोजी या 21 नवीन जिल्ह्याची घोषणा होईल असे सांगण्यात येत आहे. पण खरंच हा 21 जिल्हा निर्मितीचा प्रश्न मार्गी लागणार आहे का आणि खरंच नव्याने महाराष्ट्रामध्ये काही जिल्हे अस्तित्वात येणार आहेत का, हेच बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि याच बद्दलचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत आणि सरकारचं याबद्दल काय म्हणणं आहे ते पण आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर 1 मे 1960 रोजी तत्कालीन बॉम्बे प्रांतातून मराठी भाषिकांचा प्रदेश म्हणून Maharashtra स्वतंत्र झाला व महाराष्ट्राची स्थापना झाली. त्यावेळी महाराष्ट्रात एकूण 26 जिल्हे अस्तित्वात होते. ती संख्या आज 10ने वाढून आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे अस्तित्वात आहेत. तर हे नव्याने वाढलेले 10 जिल्हे कोणते ते बघूया. तर महाराष्ट्राच्या स्थापनेपासून म्हणजेच 1960 ते 1980 या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये एकही नवीन जिल्हा निर्माण झालेला नाही. तर 1980 पासून 1981 मध्ये जालना व सिंधुदुर्ग जिल्हा, 1982 मध्ये लातूर व गडचिरोली जिल्हा, 1990 मध्ये मुंबई उपनगर जिल्हा, 1998 मध्ये वाशिम व नंदुरबार जिल्हा, 1999 मध्ये हिंगोली व गोंदिया जिल्हा आणि 2014 मध्ये पालघर जिल्हा. हे 10 जिल्हे महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत नव्याने निर्माण झालेले आहेत. तर आता बघूया कोणत्या नवीन 21 जिल्ह्याची मागणी होत आहे ते. तर यामध्ये नंबर 1 जळगावमधून भुसावळ, 2 लातूरमधून उदगीर, नंबर 3 बीडमधून अंबेजोगाई, नंबर 4 नाशिकमधून मालेगाव, नंबर 5 नाशिकमधून कळवण, नंबर 6 ठाणेमधून मीरा भाईंदर, नंबर 7 पुन्हा ठाणेमधून कल्याण, 8 सांगली, सातारा, सोलापूरमधून माणदेश, 9 बुलढाणामधून खामगाव, पुणेमधून बारामती, यवतमाळमधून पुसद, पालघरमधून जव्हार, अमरावतीमधून अचलपूर, भंडारामधून साकोली, रत्नागिरी जिल्ह्यातून मंडणगड, रायगडमधून महाड, अहिल्यानगरमधून शिर्डी, अहिल्यानगरमधून संगमनेर, अहिल्यानगरमधून श्रीरामपूर आणि गडचिरोलीमधून अहेरी या नवीन 21 जिल्ह्याची मागणी आहे. आता प्रश्न असा पडतो की विद्यमान सरकार हा नवीन जिल्हा निर्मितीचा प्रस्ताव मान्य करणार का आणि मार्गी लावणार का? आम्ही माहिती घेतली असता आमच्या माहितीतून एवढंच निष्पन्न झालं की सध्या तरी असा कुठलाही प्रस्ताव राज्य सरकार संमत करणार नाही आहे आणि येत्या 26 जानेवारी रोजी सुद्धा हा प्रस्ताव संमत होण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत.
कारण सध्या राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेसह आणखी काही लोककल्याणकारी योजना चालू आहेत, त्यामुळे हा अतिरिक्त नवीन जिल्हा निर्मितीचा बोजा सरकारच्या तिजोरीवर पेलणार नाही. त्यामुळे राज्य सरकार सध्या तरी असं कुठलाही प्रस्ताव मंजूर करण्याच्या तयारीमध्ये नाही आहे. तर तुम्हाला काय वाटते आणि तुमचा जिल्हा कोणता आणि नवीन जिल्हा निर्मितीचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.